बारामतीमध्ये महादेवराव जानकर आमचे मित्रच आहेत, त्यांच्यावरती काय मी टीका करणार नाही, माझे थोरले बंधू आहेत, पण त्यांनी सांगितलं हा जात बदलणारा माणूस आहे, आरक्षणाची फसवणूक करणारे, या तालुक्यामध्ये येऊन आम्हा सर्वांची फसवणूक करणारे, यांना नुसता धनगर चालेल का? त्याला जातीचा खाटीकच पाहिजे का नाही पाहिजे? आणि म्हणून मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली याच ठिकाणी पाठीमागच्या चार दिवसापूर्वी सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये सांगितलं होतं किंवा सांगणं अपेक्षित होतं, या तालुक्यासाठी काय दिलं? याच तालुक्यासाठी स्पेशल मोदीजींनी सभा घेतली होती. या तालुक्यामध्ये विकासाचा पूर आला, या तालुक्याला हे दिलं किंवा उत्तमराव जानकरांना हत्ती दिला, हे सांगितलं नाही. चिचुका दिला असता तरी ते तरी सांगायला पाहिजे होतं. त्यांनी काय सांगितलं? तुम्ही अकलूजकर मंडळी सगळी सभा ऐकली असेल, बायका जशा बोटं मोडतात का नाही, त्या उत्तमराव जानकराचं वजं वाटोळं होईल, देव काय ते सत्यानाश होईल, विठ्ठल त्याचा सत्यानाश करेल. बरोबर आहे का मित्रांनो? विठ्ठल आमची काळजी घेईल, आमच्या पाठीमागं उभा राहील, तोही आमचा देव आहे. आमचा बिरोबा असेल, भंडोबा असेल, आमचा महादेव असेल, हेही आमचे देवच आहेत. तुमच्या पक्षामध्ये आला की लगेच राम, आणि पक्ष सोडला की तो दहशतवादी, ती गुंडगिरी, तो लगेच दाऊद इब्राहिम होतो. सत्तेवरती येताना तुम्ही लाखो लोक असे घोटाळेबाज आहेत, ह्या सगळ्यांचा पैसा आणायचा आहे आणि गोरगरिबाला वाटायचा आहे. आपल्या राज्यात एक माणूस गावला सत्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा करणार.
आदल्या दिवशी कावळा होता, सगळ्या Maharashtra ला लावून लावून उरलेला चुना त्या कावळ्याला लावला आणि त्याचा बगळा केला. पांढरा शुभ्र बगळा आता मतदार रूपी मासे हुडकतोय. ज्या वेळेला पवार साहेब यांचे मुडदे पडतील ना, त्यावेळेला तुम्ही मतदार रूपी माश्यानी ते इचून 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 खायचं आहे. मित्रांनो, निश्चितपणानं नेतृत्व हे नेतृत्व असतं. कुणी आयरा गायरा नतू कायरा फुटून गेला म्हणून नेतृत्व कधी विजत नाही. मला वाटतं सत्तेपेक्षा पवार साहेबांना ही लढण्याची जिद्द, विरोधी पक्षामध्ये राहून ह्या सर्वसामान्य माणसाचं दुःख त्यांना सत्तेमध्ये मजा येत नाही. गेले पंचवीस पाच वर्षापूर्वी पाच पन्नास माणसं फुटली होती आणि आताही चाळीसच्या गट्ट्याने गेलेले आहेत गडी. मित्रांनो, एवढी दहशत एवढी दहशत मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही. आणि तीन चार वेळा फडणवीस साहेबांशी चर्चा झालेली असल्यानंतर सुद्धा त्यांना वाटत होतं हा उत्तमराव जानकर आपल्या गळाला लागेल. मी सांगितलं मला वेळ नाही, मी माझा मार्ग ठरवलेला आहे, आम्ही प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलेलं आहे, तुमच्या फसवणुकीला कंटाळलेलो आहे. तरी सुद्धा सांगितलं तुमचा दोन तासापेक्षा जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला स्पेशल विमान बारामतीला पाठवतो, एक तास यायचा आणि एक तास जायचा, इथं दहाच मिनिटाचा वेळ घेतो. मित्रांनो, त्या ठिकाणी सगळं काय चंद्र सूर्य सोडून सगळं काय द्यायचं ठरलं, काय राखलं नाही. अगदी गडकरी, नितीन, अमित शहापर्यंत नेऊन पक्का शब्द देतो, आमच्यावरती विश्वास नाही. पण मित्रांनो, मी मित्राला दिलेला शब्द पाळतो, शत्रूला सुद्धा दिलेला शब्द दिलेला शब्द पाळणारा हा उत्तम जानकर आहे.